विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण बालसभा हा पाठ पाहणार आहोत. पाळंदूर शाळेतील इयत्ता सहावीच्या वर्गाची बालसभा संपन्न झाली. वर्गशिक्षिकेने मुलांना कामे वाटून दिली होती. विद्यार्थ्यांना आवडीचे काम करायला मिळाल्याने त्यांच्यात उत्साह होता. प्रत्येक विद्यार्थ्याने आपली भूमिका व्यवस्थित पार पाडली. त्यामुळे अतिशय नियोजनबद्ध झालेल्या बालसभेचे सगळ्या शाळेने कौतुक केले. पा पाहूया तरी कशी झाली ही बालसभा. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, या बालसभेमध्ये <clears throat> प्रत्येक विद्यार्थ्याला वेगवेगळी कामं वाटून दिलेली होती. त्यामध्ये नीता हिला अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र कृणाल याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने त्याला विनंती करते. तर नीता हिने तिच्याच वर्गामधला कृणाल नावाचा मुलगा त्याला अध्यक्षस्थान दिलेले होते. आणि शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व आमच्या म कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. अशा प्रकारे तिने कार्यक्रमाचे संचालन सुरू केले. तसेच मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करावा, यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते. आणि तिने मग तिच्या शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका होत्या आणि जे अध्यक्षस्थान स्वीकारलेले होते त्या अध्यक्षांना काय करायला लावले होते, त्या जी प्रतिमा ठेवलेल्या होत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कोणाची होती, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला त्यांनी काय केले, पुष्पहार, फुलांचे हार अर्पण केले. तन्वी, यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मी करणार आहे. आता तन्वीकडे तिने पुढच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन दिलेलं होतं. आता आपण या दोन थोर व्यक्तीचे विचार, यांचे कार्य व त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. तर जे <coughs> दोन सहा डिसेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काही यांच्या जीवनामध्ये जे काही कार्य त्यांनी केलेले आहे त्यांच्याबद्दलची माहिती या काही विद्यार्थी सांगणार होते. तर इयत्ता पहिल्यांदा इयत्ता पाचवीच्या वर्गातील अनवर आपले विचार मांडेल.
अनवर. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. तर अनवर याने कोणा कोणाची माहिती सांगितलेली आहे? महात्मा फुले. मुलांसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे <clears throat> खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद. तर त्याने कोणाबद्दल माहिती सांगितली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे स्त्रियांसाठी कार्य केलेलं आहे, कोणचं कार्य केलेलं आहे? शिक्षणाचं कार्य केलेलं आहे. शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिलेली आहे, म्हणजेच काय की त्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे, त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, आजच्या स्त्रिया प प्रत्येकच क्षेत्रामध्ये पुढे गेलेल्या आहे, असं कोणी सांगितलेलं आहे? अनवर याने आपल्या भाषणामधून सांगितलेलं आहे.